नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, अनेक ठिकाणी आता फवारणीला सुरुवात झालेली आहे, अनेक शेतकरी आता काम करत आहेत आणि परंतु सर ढगाळ वातावरण आहे पण पाऊस काही येत नाही, म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय अंदाज आहे सर आता इथून पुढे?
सध्या ना आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, एकोणतीस तीस एकतीस आणखीन तुमचा बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये आणखीन दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण राहणारच आहे.
हो सर.
म्हणजे भाग बदलत तरी पडणच या तीन दिवस. आणि त्याच्यानंतर एक तारखेपासून मग या भागामध्ये सूर्यदर्शन होईल.
हो सर. हो
मराठवाड्यामध्ये देखील आता ना काही ठिकाणी थोडं तुरळक तुरळक पाऊस पडेल, कुठं ऊन पडेल, कुठं थोडा थेंब येतील, आज परिस्थिती सध्या आणि दोन दिवस आहे.
हो सर.
विदर्भात बी तशीच परिस्थिती राहणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो सर.
आणि एक तारखेपासून मग जरा सगळीकडेच असं काय होणार, ऊन वाढत जाणार आहे. एकला वाढल, दोनला आणखीन जास्त, तीनला जास्त, मग तसं आठ आठ नऊ तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहील चांगलं.
हो सर, नक्कीच सर. हे जे वातावरण आहे यामध्ये नक्कीच शेतकरी आपापले कामही करत आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे म्हणजे काहीतरी मावा पडल्यासारखा पाऊस होतोय फक्त.
नऊ तारखेला मग पुन्हा काय होणार आहे, अं, सांगली जिल्हा,
हा सर.
सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर सातारा, इकडं धाराशिव, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड, यवतमाळ या भागामध्ये ना नऊ दहाच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे.
हो सर.